नाही. आम्ही आमची pension हक्काची मागत आहोत, कुठल्याही प्रकारची भीक शासनाकडे मागत नाही आहोत.
junipension मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून चांगलाच तापला असून शासकीय निमशासकीय कर्मचारी वारंवार या मुद्द्याकडे सरकारचं लक्ष वेधत आहेत. मात्र आवश्यक त्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं या कर्मचाऱ्यांनी आता संपाचं अस्त्र उगारलंय. या पार्श्वभूमीवर बुधवारी सरकारी कर्मचारी कामगार संघटना यांची झालेली चर्चा निष्फळ ठरली. त्यामुळे आज पुन्हा शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी संप पुकारण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवर आज टाउन हॉल गार्डनमध्ये सर्व कर्मचारी संघटनांनी एकत्रित येत सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी दिली. यावेळी सरकार आमची फसवणूक करत असून सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संप मागे न घेण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला.
काल संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व सचिव यांच्यासोबत बैठक झाली. कुठलंही ठोस आश्वासन न दिल्यामुळं हा संपाचा निर्णय झालेला आहे. या संपामुळं सर्वसामान्यांची गैरसोय होणार आहे ह्याची कल्पना आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिली आहे. या संपात शिक्षक आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे ह्याची कल्पना दिली आहे. पण ह्या शासनाला सर्वसामान्य नागरिकांचं काही हित नाही, विद्यार्थ्यांचं हित नाही, शासकीय निमशासकीय कर्मचारी आणि शिक्षकांचं कुठलंही हित नाही. आणि त्यामुळं आजच्या संपाच्या पहिल्या दिवसाची दखल न घेता जर वेळ काढूपणा केला तर हा लढा अधिक तीव्र होईल आणि महाराष्ट्रातले 17 लाख कर्मचारी, शिक्षक आणि त्यांचे कुटुंबीय असं म्हणून 1 कोटीचा मतदानाचा गट्टा आमच्याकडे आहे. त्याची ताकद आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
परंतु मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं आश्वासन दिलं की येत्या काही दिवसामध्येच जुन्या pension योजनेसंदर्भात आम्ही निर्णय घेऊ आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी एक समिती नेमलेली होती. ही समिती नेमून गेली 9 महिने झाले तरी या समितीनं अद्यापपर्यंत समितीने जो अहवाल सादर केला आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. म्हणून हे सरकार शिक्षक सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांची फसवणूक करतायत अशा प्रकारचा ठाम आमचा विश्वास झालेला आहे. त्यामुळे ही junipension योजना पूर्णपणे दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारे हा संप त्या ठिकाणी म्हणजे पुकारला जाणार आहे आणि ती शाळा सुरू करणार नाही. बेमुदत संप हा चालूच राहील आमचा.
आपण शासनाने आम्हाला आश्वासन दिले व तो संप आमचा मोडीस काढला, परंतु आता असं होणार नाही. आमचा जो आता संप सुरू केलेला आहे तो बेमुदत आहे आणि आम्हाला pensionचा GR मिळाल्याशिवाय आम्ही आता संप माघार घेणार नाही असं आमचं ठाम सरकारला सांगणं आहे. आम्ही आमची pension हक्काची मागत आहोत, कुठल्याही प्रकारची भीक शासनाकडे मागत नाही आहोत. यापूर्वीही शासनाने आमची pension 1982ची pension ही कुणालाही अल्टिमेट न करता किंवा नवीन येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही म्हणजे विचार न करता बंद करून टाकलेली आहे. याबद्दल आमचा पूर्णपणे शासनाला विरोध आहे. जर आमदार खासदारांना जर pension मिळत असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांना pension का मिळत नाही? 30-35 वर्ष आयुष्याची सरकारी कर्मचारी ही शासनाच्या सेवेसाठी घालवतात. आमदार खासदार 5 वर्ष 10 वर्ष सेवा करतात आणि त्यांना pension आयुष्यभर मिळते, तर सरकारी कर्मचाऱ्यांना pension का मिळू नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि बेरोजगार जे आहेत त्यांच्याबद्दलही आमचा काही विरोध नाही आहे. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की जे बेरोजगार आहेत त्यांना तुम्ही रिक्त पदे भरून घ्या, त्यांचे रिक्त पदे भरल्यानंतर त्यांनाही शासनामध्ये सेवेत सहभागी करून घ्या, त्यांना pension मंजूर करा. आमचा बेरोजगार संघटनेला सुद्धा पाठिंबा आहे की त्यांनी बेरोजगार म्हणून शासनाकडे मागणी करावी आणि रिक्त पदे भरून घ्यावीत, ही आमच्याकडे शासनाकडे आमची प्रमुख मागणी आहे. शासनाने आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा pension आहे आणि pension ही आमच्या हक्काची आहे, शासनाने ती आम्हाला मंजूर केलीच पाहिजे.
Live Marathi साठी सलमान जमादार.